राजे हो या सगळ्या निवडणुकीच्या प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये सगळ्यात जास्त टार्गेट कोण होत आहे एकीकडे आम्हाला सांगितलं जात आहे देशाचे पंतप्रधान की मोदी का परिवार है मला प्रश्न पडतो ये कैसा मोदी का परिवार है क्या मोदी के परिवार में मणिपूर में जो विवस्त्र स्त्रिया की गई क्या वो मोदी के परिवार में नहीं आती थी आस कटुआ आणि उन्नाव मधल्या ज्या आमच्या बहिण लेखी होत्या काय त्या मोदीजींच्या परिवारामध्ये येत नव्हत्या ब्रिजभूषण सिंग ज्यांनी लैंगिक शोषणाचे आरोप केले देशाच्या ऑलिम्पिक आणि सुवर्ण पदक कमावणाऱ्या आमच्या महिला खेळाडू काय त्या मोदीजींच्या परिवारामध्ये येत नव्हत्या वर्ध्याच्या आम्ही प्रचारामध्ये गेलो वर्ध्याच्या प्रचारात बुलढाणा वर्धा समृद्धी महामार्गावरती पंचवीस सव्वीस लोक जे मृत्युमुखी पडले त्यांचे नातेवाईक आले होते जेव्हा हे लोक पक्ष फोडून सरकार बनवत होते शपथविधी घेत होते त्याच वेळेला सव्वीस लोकांचा एकत्रित सामूहिक अंत्यविधी होत होता या अंत्यविधीवरून सरकारला प्रचंड ट्रोल केलं गेलं आणि मग सांगितलं महाराष्ट्र सरकारने की मृतकांच्या प्रत्येकी नातेवाईकाला पंचवीस लाख रुपये देऊ मी आपल्याला सांगितलं पाहिजे माध्यमांना सांगितलं पाहिजे यातल्या एकाही नातेवाईकाला पंचवीस लाख सोडा पंचवीस हजार सुद्धा दिले गेले नाही काय ते मेलेले लोक मोदींच्या परिवारात येत नाहीत खासदार रामदास तळसची सून न्याय मागते तिला न्याय मिळत नाही ती मोदींच्या परिवारात येत नाही आणि इकडे कुठेतरी बोलत राहत की मोदी का परिवार मोदी का परिवार आमच्या पण काही आहेत बिचाऱ्या माय मावल्या आमच्यातल्या काही वाशिम यवतमाळच्या माय मावल्या आहेत आ तेन्ना सागते भी मोदी जी परिवार कळत नहीं रिश्ते नाते कळत नहीं आज जो हमारी जशोदा काकी को न्याय नहीं दिला सकते वो बोला मुंह बोली राखी बांधी हुई बहना भावना गौली को कैसे न्याय दिलाए दिलाएंगे बोला